हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Spurious. स्पुरियसच्या मराठीत अर्थ बनावट, खोटा, बेगडी, नकली किंवा चुकीचे विचार इत्यादीवर आधारलेले होत आहे. स्पुरियसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He demolished the opposition's spurious arguments. दुसरा वाक्य आहे, He was arrested on spurious corruption charges. तिसरा वाक्य आहे, He fell sick after he had those spurious medicines. चौथा वाक्य आहे, He was selling spurious liquor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.